जनसामान्य लोकांची जीवनशैली, त्यांना येणाऱ्या समस्या जाणून जनतेशी संवाद साधणे, तर मतदारसंघातील विकास साधण्याकरिता निघालेली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची जनसंवाद अभियानाचे दिनांक 7 फेब्रुवारी रोजी शेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नागझरी येथून नारळ फुटले व लोकांशी संवाद साधण्याकरिता या अभियानाला सुरुवात झाली आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांच्या विविध समस्यांसाठी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्यासाठी ही पदयात्रा निघाली असल्याचे वक्तव्य माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी आमच्या MCN वाहिनीशी बोलताना सांगितले आहे.
आज संग्रामपूर तालुक्यामध्ये या जनसंपर्क अभियानाचा सुरुवात या ठिकाणी सकाळी 9 वाजता खिरोडा या ठिकाणी झालेली आहे. साधारण 3 दिवस शेगाव तालुक्यामध्ये ही यात्रा, हे अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवलं आणि काल संध्याकाळी मनसगावला त्याचा समारोप झाला. आज जवळपास 10 गावं पातुर्डा सर्कलमध्ये 10 गावं आम्ही या ठिकाणी सकाळपासून या अभियानामध्ये आम्ही जात आहोत. प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे. आमच्या या जनसंपर्क अभियानाचा उद्देश असा आहे की लोकांमध्ये जाऊन लोकांचे जे प्रश्न आहेत, सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न पुढे जाणून घ्यायचे आणि लोकांच्या भावना ज्या आहेत त्या जाणून घ्यायच्या. आज आपण पाहिलं असेल की शेतकरी असो, महिला असो, युवक असो, कारण युवकांना नोकऱ्या नाही आहेत, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे आणि महिलांचा जो विषय आहे म्हणजे त्यांच्या सिलेंडरचे भाव वाढलेले असतील, असे अनेक प्रश्न, सर्वांचे प्रश्न या ठिकाणी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वाढलेले आहेत. आणि हा या भागातला शेतकरी असो की सर्व सामान्य माणूस असो, हा व्यथित झालेला आहे आणि कुठेतरी आत्महत्येच्या दिशेनं त्याची वाटचाल या ठिकाणी चालू आहे. त्याच्यातून सावरण्यासाठी ही जनसभा यात्रा या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही सकाळपासून स्वातीताई आहे, आम्ही सर्व मंडळी तालुका अध्यक्ष आहे सर्व दोन्ही तिन्ही या ठिकाणी जात असताना या भागामधला विकास आम्ही या ठिकाणी पाहिला असताना कुठेही त्या ठिकाणी विकास त्या ठिकाणी दिसत नाही. मला असं वाटते की काही लोक जलयोद्धे झाले, परंतु शेगाव रस्त्यानं जर गेलं तर त्या ठिकाणी 2-2 3-3 किलोमीटरवरून त्या ठिकाणी पाणी त्या गावामध्ये मिळत नाही. या ठिकाणी या भागामध्ये सुद्धा अनेक गावामध्ये आज पाण्याची समस्या त्या ठिकाणी आहे, परंतु पाण्याचा प्रश्न जलयोद्धा म्हणणाऱ्यांनी पाण्याचा प्रश्न या भागातला 20 वर्षामध्ये मिटवलेला नाही आहे. या ठिकाणच्या रस्त्याची दुर्दशा अशा प्रकारची आहे की मी सहज म्हटलं तर माझी गाडी पंक्चर झाली. म्हणजे अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी या भागामध्ये रस्त्याची सुद्धा दुर्दशा या ठिकाणी झालेली आहे. आणि विकास कुठं आहे? तर विकास मला असं वाटते की सन्माननीय या भागाचे लोकप्रतिनिधी आहे त्यांच्या कार्यकर्त्याचा विकास या ठिकाणी झालेला आहे असं या ठिकाणी वाटते. कारण गावातल्या सर्वसामान्य माणसाचा विकास या ठिकाणी झालेला नाही आहे. आज आपण पाहिलं असेल की एखाद्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी जर समजा म्हटलं किंवा माझं नाव त्या फोटोवर नाही आहे तर त्या ठिकाणी या भागातले लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार साहेब असतील, तुमचे खासदार साहेब असतील, हे त्या लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी खाली बसवण्याचं काम त्या ठिकाणी करतात. तुम्हाला बोलायचा अधिकार नाही, तुम्हाला ग्रामपंचायतचे तुमच्या भविष्यामध्ये ठराव त्या ठिकाणी लागतील नाही, अशा प्रकारची वाच्यता त्यांनी करतात. मला या ठिकाणी सांगायचं वाटते की ही कुठेतरी हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून ही वाटचाल त्या ठिकाणी आहे. आणि तुम्ही पहा की जर समजा ग्रामसभेचा म्हणजे ग्रामपंचायतचा ठराव या ठिकाणी जर यांना लागत नसेल तर ज्या राजीव गांधींनी पंचायत राज व्यवस्था या ठिकाणी या भागामध्ये आणली, या देशामध्ये आणली, ते कुठेतरी म्हणजे त्यांचं स्वप्न होतं की शासनाचा जो केंद्राचा जो निधी आहे तो शेवटच्या घटकापर्यंत या ठिकाणी पोहोचला पाहिजे. परंतु यांचं कालच्या वागण्यावरून, काल ज्या सरपंचांना जशी वागणूक या ठिकाणी दिली, आम्हाला असं वाटते की यांना त्या प्रकारची पंचायत राजची व्यवस्था या ठिकाणी कोलमडून टाकायची आहे. कारण 1.5 वर्षापासून 2 वर्षापासून 1.5 वर्षापासून या ठिकाणी स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही निवडणुका झाल्या नाही आहे आणि उद्देशच तो आहे त्यांचा की स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी झाल्या नाही पाहिजे आणि हुकुमशाही पद्धतीनं त्यांना जसं वाटेल तशा पद्धतीनं कामं झाले काय नाही झाले काय, परंतु कोणत्याही प्रकारचे ठराव घ्यायचे नाही आणि कामाचा पैसा त्या ठिकाणी गावाचा खर्च झाला की नाही ग्रामपंचायत सरपंचांना माहीत नाही झाला पाहिजे, कुठं पंचायत समितीच्या सभापतींना माहीत नाही झाला आहे, कुठं त्या ठिकाणी पंचायत जिल्हा परिषद सदस्यांना माहीत नाही झाला आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या निवडणुका नाही घेतल्या तर हुकुमशाही पद्धतीनं आपण जे वाटेल ते आपण त्या ठिकाणी करायचं, मनमानी पद्धतीचा कारभार आपण त्या ठिकाणी राहावा, अशा प्रकारची कारकीर्द या ठिकाणी चालू आहे. आणि या भागातली जनता मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आता सुज्ञ झालेली आहे आणि म्हणून आमची जनसंवाद यात्रा या माध्यमातून आहे की लोकांमध्ये जो प्रचंड जे निराशा आहे, जो लोकांमध्ये रोष आहे, तो रोष व्यक्त आमच्याजवळ केला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे सांगेल की ज्या पद्धतीनं हे लोक वागतात, जे जे लोक या ठिकाणी वागतात त्या लोकांना जाब या लोकांनी विचारला पाहिजे, म्हणून ही जनसभा आहे. मी या ठिकाणी एवढं सांगतो.
शेगाव तालुक्यातून शुभारंभ झालेल्या या अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र असताना आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी या पदयात्रेने संग्रामपूर तालुक्यातील एकूण 10 गावात मार्गक्रमण केले असून सायंकाळी 6 वाजता या अभियानाद्वारे संग्रामपूर तालुक्यातील ग्राम वानखेड येथे जाहीर सभेतून जनतेशी संवाद साधण्यात येणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या पातुर्डा नगरीमध्ये आम्ही सर्वजण जनसंवाद यात्रा घेऊन आलेलो आहोत. जनसंवाद यात्रेचा आजचा हा चौथा दिवस आणि या चौथ्या दिवशी आम्ही खिरोड्यापासून संग्रामपूर तालुक्यातील आज 10 गावांमध्ये आमची जनसंवाद यात्रा ही गेली.
जात असताना अनेक युवकांचे प्रश्न आमच्या समोर आलेत. युवकांनी सांगितलं की आम्ही शिकून कोणी ग्रॅज्युएट झालं, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट झालं, एवढं उच्च शिक्षण घेतल्यावर सुद्धा आम्हाला नोकऱ्या नाहीत. आणि काही काही जण तर आपण पाहिलं की पोलीस भरती असेल किंवा त्या ठिकाणी भरतीच्या प्रक्रियेसाठी 3-3, 4-4, 5-5 वर्ष झाले ती तयारी करत आहेत आणि तयारी केल्यानंतर त्यांच्या पुढे हा प्रश्न आहे की मला जर नोकरी लागली तर ती देखील परमनंट स्वरूपाची नसणार आहे, ती देखील कंत्राटीसारखी 4च वर्षाची अग्निवीरची नोकरी असणार आहे. असं बोलत असताना अनेक युवकांच्या त्यांच्या मायमाऊलींच्या डोळ्यात पाणी आलं. ही खऱ्या अर्थानं आपल्या पूर्ण मतदारसंघातली शोकांतिका आहे. एकीकडे प्रश्न मला विचारावासा वाटते की मागच्या वेळेस सिक्युरिटी गार्ड म्हणून तुम्हाला नोकरी लावणार होते, अनेकांचे इंटरव्ह्यू घेतले गेले, पैसे खर्च करून कोणी नागपूरला गेलं, कोणी कोल्हापूरला गेलं, त्या सिक्युरिटी गार्डच्या नोकरीचं काय झालं? आपण त्या ठिकाणी महारोजगार मेळावा घेतला, लोकांकडून डिपॉझिट घेतले, इथल्या आमदारांना त्या ठिकाणच्या युवकांना दडपण्याचं काम केलं, त्यांना नोकरी तर दिलीच नाही पण त्यांचे डिपॉझिट देखील पैसे मिळताना अनेकांना त्या ठिकाणी पैसे मिळालेच नाही. ही आपल्या मतदारसंघाची व्यथा आहे. आणि तेवढंच नाही तर आज महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि या महागाईमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहतो की चढ दिसतो आहे, पण कुठेतरी आज आपण पाहतो आहे की आमच्या शेतमालाचा भाव वाढला का, आमच्या सोयाबीनचा भाव वाढला का, या आमच्या कापसाचा भाव वाढला का, तर उत्तर नाही येते. आज अनेक शेतकरी त्यांचे कुटुंब हे आर्थिक संकटात सापडलेले आहे. हे कोणामुळे झालेलं आहे तर केंद्रात आणि राज्यात असलेल्या भाजपच्या सरकारमुळे झालेले आहे. त्यांच्या चुकीच्या धोरणांमुळे त्यांनी जी स्टॉक लिमिट त्या ठिकाणी हटवली आहे त्यामुळे अनेक व्यापारी जे ऑइल मिलवाले असतील किंवा अंबानी अडाणी सारखे असतील ते त्या ठिकाणी स्टॉक जमा करतात आणि आमच्या शेतमालांचा भाव हे पाडतात. हे षडयंत्र आहे आणि लोकांनी यांच्या भूलथापांना बळी पडलं नाही पाहिजे. यांनी सातत्यानं खोट्या भूलथापा दिल्या, 15 लाखाचं स्वप्न दिलं, घरकुलाचं स्वप्न दिलं. अनेक गावांमध्ये उकळीमध्ये आम्ही गेलो तर त्या ठिकाणी अनेक माय मावल्या रडल्या, सांगितलं एक तर त्यांनी सांगितलं की आम्ही अनेकदा चकरा मारल्या त्या ठिकाणी प्रस्ताव देण्यासाठी, तर पण आमचा प्रस्ताव घेतला गेला नाही, आम्हाला घरकुल दिला गेला नाही. असे जे खरे गरजू आहेत ते आजही आपल्या मतदारसंघामध्ये वंचित आहेत. विकासापासून घरकुलाचा त्यांना न्याय मिळालेला नाही आणि इथल्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी फक्त स्वतःच्या पुढे विरुद्ध लावायची सवय आहे, पण शाश्वत विकास करण्यासाठी त्यांच्या पुढे काम करायसाठी त्यांना दिसत नाही आहे. एकीकडे आमची सक्षम महिला सरपंच प्रतिभाताई इंगळे, मला गर्व वाटते की त्या ठिकाणी एक वरवट सारख्या गावचा सक्षमपणे त्या कारभार पाहतात. या महिलेला त्या ठिकाणी कालच्या दिवशी उद्घाटनाच्या वेळेस अपमानास्पद वागणूक दिली. एका सुशिक्षित महिला सरपंच म्हणून स्वतः कारभार त्या ठिकाणी करतात आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं देखील मांडलं दिलं जात नाही, त्यांना खाली बसवल्या जाते. एवढंच नाही तर प्रत्येक गावामध्ये आपण पाहिलं की प्रत्येक गावामध्ये सरपंचाचा मान हा सर्वात प्रथम नागरिक म्हणून समजला जाते. गावातलं कुठलंही काम असेल तर सरपंचाचा मान हा त्या ठिकाणी असतो. त्या ठिकाणचे उद्घाटन असेल तर सरपंचांना बोलवलंच यायला पाहिजे, सरपंचांचा नाव हे त्या ठिकाणी असलंच पाहिजे. आपल्या देशातले 3 सभागृह आहेत, लोकसभा, विधानसभा आणि प्रत्येक गावातली ग्रामपंचायत. याला समान अधिकार आपल्या संविधानानं दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. पण त्या ठिकाणी या संविधानाची पायमल्ली होताना आपल्या सर्वांना दिसत आहे. इथला आमदार महिलांचा सन्मान करत नाही, अशी अपमानास्पद वागणूक जर देत असेल तर अशा लोकप्रतिनिधीला लोकांनी जागा दाखवली पाहिजे, त्यांना भविष्यात घरचा रस्ता दाखवला पाहिजे, जेणेकरून आपल्या सर्वांना हक्क मिळेल. आपला संघर्ष हा कोणी दुसरा करणार नाही. संघर्षासाठी सर्व युवकांनी, सर्व आमच्या शेतकऱ्यांनी, सर्व महिलांनी जागृत होऊन स्वतःच्या संघर्षासाठी या आमच्या जनसंवाद यात्रेमध्ये सहभागी व्हा, हे देखील आजच्या दिवशी आवाहन करते. आणि या मुजोर आणि या प्रशासनाची चढ असलेल्या आमदार साहेबांना देखील त्यांचा निषेध करते.
यावेळी अभियानाला उपस्थित काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती वाकेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, महिला नेत्या ज्योती ढोकणे, काँग्रेस तालुका अध्यक्ष संग्रामपूर राजूभाऊ वानखडे संग्रामपूर, जळगाव जामोद तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, ॲडव्होकेट भालेराव, अझहर देशमुख, अच्छेखा पठाण, सलीम शहा, विठ्ठल डांगे, समाधान दामधर, विनोद तायडे, तालुका अध्यक्ष अनुसूचित जाती जमाती जळगाव जामोद, गणेश टापरे, योगेश गायकवाड, कृष्णा धर्माळ, सुवर्णा टापरे, दत्ता बोरकर, गणेश लोणागरे, अनंतराव पडसकर, गजानन खराटे, संजय मुंडे, शेख अफरोज, ललित सावळे, योगेश बाजोडे, बाळासाहेब डोसे, दत्ता बोरोकर, लक्ष्मण वसतकार यांच्यासह शेकडो काँग्रेस कार्यकर्ते प्रामुख्याने सहभागी झाले आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.